किल्ले शिवनेरीवरती आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. शिवाजी महाराजांचे जे जन्मस्थान आहे त्या ठिकाणी हा जो उत्साह आहे, हा जो सोहळा आहे हा पार पडणार आहे. परंतु या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण असते ते लहान मुलांच्या ज्या शिवकालीन प्रात्यक्षिक आहे त्याचं सादरीकरण. आपल्यासोबत जुन्नर परिसरातील जी एक जिल्हा परिषदची शाळा आहे मुथाळणे येथील, या शाळेचे विद्यार्थी माझ्यासोबत आहे. दादा, आज तुम्ही काय सादर करणार, तुम्हाला कसा आनंद आहे?
आम्हाला खूप आनंद आहे. आम्ही शिवचरित्र लेझिम सादर करणार आहोत.
अजून काय काय शाळेमध्ये काय काय शिवकालीन कोणती कोणती शस्त्र तुम्हाला बद्दल काय काय माहिती दिली जाते आणि कोणते कोणते तुम्ही या ठिकाणी सादर करणार आहात?
तलवार, भाले, ढाली,
तुताऱ्या सांगा की पटापट, एवढे समोर आहे ना.
तुताऱ्या.
मुलांनी या ठिकाणी मावळ्याची वेशभूषा.
व्ही I P J pass आहे.
दादा, आतले फोटो कसे कोण घेणार आहे?
हा पत्रकार सोडू शकत नाही. आतमध्ये फोटो देतील ना बाहेर.
ते नाही, पण कोण काढणार आहे म्हणजे सांगत नाही.
तो शासकीय असलेला एक माणूस जो आहे तो गव्हर्नमेंटनी तो त्याला अप्लाय केलेला आहे फोटोग्राफर, तो सगळ्या देणार
हा, पण तो कसं आपल्या सगळ्यांना द्यावं लागणार ना मग. तो कोण आहे असं म्हणजे?
आहे ना, तो तो गेला ना आतमध्ये आता फोटोग्राफर महाराष्ट्र शासनाचा, तिथले फोटो लगेच बाहेर येतात दोन मिनिटामध्ये.
नाही, नंतर मुख्यमंत्री आले.
तहसीलदार कुठे आहे?
आता काय, सकाळी लवकर आलं. हम्म.